एक लक्षात घ्या, कोर्ट केस ज्या वेळेस आपण थोडंसं एक स्टेप पुढे येतो, ज्या वेळेस आपल्याकडे काही गोष्टी पॉझिटिव्हली व्हायला येतात, जसं काय ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट साहेबांचा रिपोर्ट आला ज्याच्यामध्ये पाच पोलीस अधिकाऱ्यांना अक्षयच्या मृत्यूत जबाबदार धरले आणि त्याच्यानंतर ज्या घडामोडी होत आहेत, ज्या आपण पाहतायत, याच्यामुळे एक गोष्ट तर निश्चित आहे की काही ना काही करून हे प्रकरण कसं थांबलं जाईल, कसं पचवलं जाईल, कसं संबंधित व्यक्तींना वाचवलं जाईल, याच्यासाठी कडाडून प्रयत्न काही लोकांकडून केला जातोय. परंतु मी नम्रपणे त्यांना सांगू इच्छितो की किती जरी केलं तुम्ही काही तरी पण याच्यामध्ये तुम्हाला सफलता मिळणार नाही. त्याचं कारण असं, ह्या देशात कायद्याचंच राज्य संविधानाच्याच माध्यमातून चालू शकतं. राज्य कुणाच्याही मनाप्रमाणे कुणालाही वाटेल अशा पद्धतीने चालू शकत नाही. आम्हाला आणखीनही ही फक्त केस अक्षय शिंदे पुरती मर्यादित राहिलेली नाही. हा जो गुन्हा आहे ब्रुटल कस्टोडियल डेथचा आहे आणि त्याच्यामुळे कस्टोडियल डेथच्या मॅटरमध्ये it is the offence against the society, it is not an offence against the individual. हा समाजाविरुद्ध केलेला जघन्य अपराध आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, कुणाला शिक्षा द्यायची आणि कुणाला शिक्षा नाही द्यायची हा अधिकार सर्वस्व स्वरी न्यायालयाला आहे. परंतु ह्या केसमध्ये कॉन्स्टिट्यूशनचा जो सेकंड पिलर आहे, ज्याला आपण ब्युरोक्रेट्स म्हणतो, त्या ब्युरोक्रेट्सने स्वतःच न्याय म्हणजे न्यायाच्या नावाखाली अन्याय केलेला आहे, त्याचा मर्डर करून, असं माझं स्पष्ट मत आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण सगळ्यांनी की अक्षय शिंदेचा ज्यावेळेस हा प्रकार घडला त्यावेळेस अक्षय शिंदेच्या विरोधात तीनशे सातचा गुन्हा दाखल केला. दुसऱ्या बाजूने अक्षय शिंदेचा जो मृत्यू झाला त्या संदर्भात ऍक्सिडेंटल डेथ रिपोर्ट दाखल केला. या दोघांचीही चौकशी, एक एकाची ऍक्सिडेंटल डेथ इन्क्वायरीची चौकशी होईल आणि अक्षय शिंदेच्या विरोधामध्ये जो होईल एफ आय आर त्याचा तपास होईल. या दोघांचेही इन्क्वायरी आणि तपास आपल्या सीआयडी कडे होता. Subsequently as per the statutory provision of section one ninety six judicial magistrate first class साहेबांकडे याची न्यायिक चौकशी चालली. म्हणजे समजून घ्या, हे दोन चौकशी जी आहेत, एडीआरची आणि तपासाची, ही कुणाकडे आहे? या दोन्ही चौकशा तपास हे आहेत पोलिसांकडे, म्हणजे हे काय दुसऱ्या पिलरकडे, आणि तिसरा जो होता तो थर्ड पिलरकडे होता न्यायिक चौकशी. त्याच्यामध्ये ज्यावेळेस फाइंडिंग येते त्यावेळेस एफ आय आरच दाखल करावी लागते, कारण की तो जो तपासाचा ते सांगत होते त्या तपासाचं कन्क्लुजन अक्षय शिंदे मयत झालाय, त्याचं चार्जशीट होऊ शकतं का, त्याची ट्रायल होऊ शकते का? तर अजिबात नाही.
दुसरा जो आहे एडीआर, त्यांनी जी केस त्याच्यामध्ये दिली होती सरकारी वकिलांनी, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की इन्क्वायरी जी एडीआरची चालू आहे त्याचं रिझल्ट एफ आय आर मध्ये होऊ शकत नाही. याचं उत्तर मलाही प्रश्नाचं उत्तर कळत नाहीये, परंतु एक गोष्ट निश्चित आहे, जेवढं काही मला समजतंय आपल्या देशामध्ये एक सामाजिक दबाव, कम्युनल दबाव म्हणतात ना, त्या पद्धतीने एक जुनी परंपरा होती सतीची. त्या सतीच्या परंपरेमध्ये पण त्या महिलेला इतकं मानसिकरित्या प्रताडित केलं जायचं का ती ती महिला पतीच्या चितेवर बसायला तयार व्हायची. आणि सामाजिक दबाव जो असतो, मी डे वन पासून म्हणतो यांना सामाजिक सुरक्षा द्या. डे वन पासून माझी तीच मागणी आहे. कायदेशीर लढाई तर आम्ही लढू. इकडनं आम्ही घरी गेलो, घरी गेल्याच्या नंतर त्यांना भाड्याने रूम बघितला, डिपॉझिट ठरलं, भाडं ठरलं, सगळं ठरलं, नोकरी ठरली, काय द्यायची कुठे द्यायची, त्यांना नोकरीवर कोणी ठेवतं तोही प्रॉब्लेम आपण सॉर्ट आउट केला. त्यानंतर संध्याकाळी ते मला म्हणाले आमचे भांडे कुंडे जिथे अमुक अमुक ठिकाणी आहे आम्ही तिथून जातो, ते भांडे कुंडे वगैरे घेऊन येतो. त्याच्यानंतर मग काही गोष्टी अशा घडल्या त्या आता विचाराधीन न्यायालयाच्या, ते आता लगेच मी तुम्हाला डिस्क्लोज करणे. मला तुमच्याकडून ही माहिती मिळते की ते साऊथ मुंबईमध्ये कुठल्या तरी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, मला त्याच्याबद्दलचं काहीही माहित नाहीये.
हा बाप्पा बोला ना.
तुम्ही समजून घ्या याच्यामध्ये हे प्रश्न जे आहेत ना, हे जोपर्यंत मी पुराव्यानिशी कोर्टासमोर मांडत नाही तो मॅटर आताच मी करणं ते न्यायोचित ठरणार नाही.
नाही. हो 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 हो.
माझी अडचण थोडी समजून घ्या. उद्या हे मॅटर ठेवलंय हिअरिंगसाठी, एकदा का ती हिअरिंग होऊन जाऊ द्या, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी बाहेर येतील.